तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहोत बाळेचा खंडोबा आणि चिवरीला. तर आम्ही सध्या आलेलो आहोत सकाळच्या 7 वाजता आपल्या बसस्टँडवरती. तर बघू शकता हे उटगीचं इकडं पेट्रोल पंप आहे, इथंच आपला बस स्टॉप आहे आणि मी अविन मामा आम्ही चाललेलो आहोत. तर संध्याकाळी रिटर्न आहे, एक दिवसाची ट्रिप आहे. तर तुम्हाला खूप एन्जॉय होणार आहे आणि मस्तपैकी व्लॉग बनवणार आहे आणि पूर्ण डिटेल देणार आहे, कसं जायचं कसं यायचं. सोलापूरमधनं बाळाच्या खंडोबाला जाऊन परत येऊन आम्ही चिवरीला जाऊन परत येऊन इकडे येणार आहोत. तर बघूया कसा आजचा दिवस जातो. तर सकाळी 7 वाजता ही ट्रिप होते आज. बघूया आजचा दिवस कसा जातो. सो गायस, तर टाईम झालेला आहे 7:37 आणि आम्ही येऊन पोचलेलो उमदीमध्ये. बघू शकता इकडं मलकार सिद्धूचं मंदिर आहे आणि खूप वेळ लागणार आहे. बस खूप स्लो चालली आहे, ड्रायव्हर खूप 40-50 स्पीडनं चालवतोय. तर बघूया की. सो गायस, तर आपण चडचणमध्ये पोहोचलेलो आहोत. 8:05 टाईम झालेला आहे. बघू शकता इकडं चडचणची बस स्टँड आहे आणि ही बस आहे कर्नाटकची. आणि आम्हाला दोघाला आत्ता सीट भेटलेला आहे, वेगवेगळं बसलेलो होतो आम्ही आणि उटगी ते उमदी स्टँडिंग होतो. तर आता बसलेलो आहो एकत्र एकत्र जाणार आहोत आता. तर बघू शकता इथं आहे बस, इथे एक 5 मिनटं थांबते, बसचा स्टॉप आहे आणि इथून पुढं निघते. सो गायस, तर बस थांबलेली आहे नाश्त्यासाठी. इकडं पलीकडं हॉटेल आहे. तर इकडं भीमा नदीच्या थोडंसं पुढं आल्यानंतर, 1 मिनटं पुढं आल्यानंतर बस थांबते एक 100 मीटरवरती. तर आता थोडासा नाश्त्यासाठी वेळ आहे, 15 मिनिट नाश्ता वगैरे करून घेतोय. तर आता सोलापूरमध्ये एंट्री मारणार आहोत. तर जाताना सोलापूरला जाताना इकडच्या साईडला आणि परत जाताना तिकडच्या साईडला दोन्ही एकच हॉटेल आहे. तर मी एकदा इथे व्लॉग बनवलेला आहे सोलापूरला जाताना. तर बघूया नाश्ता काय भेटतो. तर चला.
தோசை இட்லி சாம்பார் சட்னி சட்னி தோசை இட்லி சாம்பார் சட்னி சட்னி தேடி பிடிச்சி ஹோட்டல்ல வாங்கின்னு வந்தேன் பார்சல்ல.
सो गायस, तर आपण सोलापूर शहरात आलेलो आहोत आणि या बघू शकता पांढरा तलाव आहे. तर बस स्टँडला उतरून पहिल्यांदा बाळेच्या खंडोबाला जाणार आहोत. तर बघूया काय काय होतं. तर मोठा फुवारा लावलेला आहे, तुम्हाला दिसतोय का? तर कोल्हापूरमधील रंकाळ्यासारखं इथं पण बोटिंगची वगैरे सोय आहे. तर गार्डन वगैरे थोडंसं आहे, तर तुम्ही येऊ शकता इथं. सो गाईज, तर 10:30 वाजलेले आहेत आणि सोलापूर बस स्टँडवरती आम्ही उतरलेलो आहोत. तर इथून बस स्टँडमधून बाहेर निघून रिक्षा वगैरे बघायची आता. तर बघू शकता इकडं एक्झिट आहे. तर तुम्हाला मी 2-3 व्हिडिओमध्ये सोलापूर बस स्टँड दाखवलेला आहे. तर बघू शकता 2 बस स्टँड आहे, तिकडं मेन बस स्टँड आहे, इकडं जतच्या बसेस वगैरे लागतात इथे इकडच्या बाजूला. तर बघूया. सो गायस, तर आता रिक्षा निघालेले आहे, 10:45 वाजलेला आहे टाइम. आता शेअरिंग रिक्षामध्ये चाललेलो आहोत. पर पर्सन 20 रुपये घेतात बाळेला जायला. तर रिक्षा निघालेली आहे. सो गायस, तर कुठल्या मंदिराकडे? बाळे खंडोबाच्या मंदिरात जाण्याच्या रस्त्याला आपण उतरलेलो आहोत. तर जय श्रीराम बस स्टँडच्या ह्याच्यावरती लावलेला आहे बोर्ड. तर बघूया आता इकडं गल्लीतून चाललेला होतो, रिक्षावाला तिथं सोडलेला आहे. तर अविन मामाला माहीत आहे, अविन मामा येतो जर वेळेस. तर बघूया आता.
तो देवा भंडार, करुणी तुझा जागर, वाजवी तो देवा संबळ मांडू.
सो गायस, तर लगेचच दर्शन झालेलं आहे. आम्ही दर्शन घेऊन थोडंसं बसलेलो आहोत. तर बघू शकता इकडं पाठीमागं मंदिर आहे. मी तुम्हाला मूर्तीचं दर्शन करून दिलेलंच आहे. बघू शकता असं हे तुळयाचं मंदिर आहे. वर लाकडी सभा मंडप आहे आणि आत दगडाचं मंदिर आहे. तर आता इथं थोडा वेळ बसून आम्ही निघणार आहोत. सो गायस, तर 11:30ची हैदराबाद सापडले आणि फुल स्टँडिंग आहे. आता उभारून जावं लागणार आहे. तर बघूया, बघू शकता एवढी बस फुल आहे, बॅगा टाकून वगैरे जागा पकडलेली आहे. सो गायस, तर तुम्हाला सोलापूरमधून अंदूरला यायचं आहे. उमरगा किंवा हैदराबाद जाणाऱ्या बसेस तुम्हाला अंदूरमध्ये सोडतात आणि इथं रिक्षा वगैरे भेटून जातील तुम्हाला जायला. तर बघूया आता अविन मामाचं काय नियोजन आहे. तर सो गायस, तर चिवरी गावात पॅसेंजर सोडून चिवरीमधनं इकडं डोंगरावरती चाललेलो आहोत. मंदिर लांब आहे, कुठं दिसते का रे इथं?
सो गायस, तर जस्ट चिवरीच्या मंदिराजवळ पोचलो आहोत. तर डोंगरात मंदिर आहे, जसे की आपल्या <laughs> गावाजवळ हॉस्पिटलचं मंदिर आहे तसं हे मंदिर आहे. बघू शकता गर्दी खूप काही नाही आहे, पण आहे तरी पण बघूया आत गेल्यानंतर. सो गायस, तर दर्शन झालेले आहेत आणि टाइम वाजलेला आहे 2:15. तर इथं थांबलेलो आहे प्रायव्हेट मॅक्सीसाठी. तर काय भेटेल त्यानं जायचं आहे आता अंदूरला. तर अंदूरमधून सोलापूर, सोलापूरमधून उटगी. तर बघू शकता इकडं डोंगराळ भाग आहे, जसा की आपल्याकडे माडियाळा आहे तसाच भाग आहे. आणि इथूनच 10 किलोमीटरमधून नळदुर्ग आहे. तर नळदुर्गचा पण व्हिडिओ मी बनवलेला आहे, जो नळदुर्गचा दुर्ग आहे त्याचा पण मी व्हिडिओ बघितलेला आहे, बनवलेला आहे. ती आयकॉनमध्ये देतो तुम्हाला, तिथं बघून घ्या. तर बघूया आता ही आम्ही आलेली जीप आहे हीच, ह्याच्यामधूनच रिटर्न जाऊ असं वाटतंय. सो काय तर आपण चाललोय नळदुर्गला. बघू शकता इकडं मागं मंदिर आहे, मंदिरच्या डावा रस्ता जातो ते पुढं नळदुर्गला जातो. आता नळदुर्ग मरून आम्ही इकडं परत रिटर्न येणार आहोत, कारण तिकडं अंदूरला जायला गाड्या नाही ते, म्हणून आपण नळदुर्गला जातोय. तर एक रिक्षा भेटलेली नळदुर्गवरून परत तिकडंच येतो रिटर्न. 5 किलोमीटर एक रस्ता आहे तो नळदुर्गला जातो, तर इथून रिटर्न परत जातो. तर रस्ता खराब आहे, तुम्हाला तिथं गेल्यावर थोडी माहिती देतो. सो गायस, तर आता येऊन मिळाला आपण तुळजापूर रस्त्याला, जो की मी इथून अयोध्येला जाताना ह्याच रस्त्याने गेलेलो होतो तुळजापूरला. तर सो गायस बघू शकता त्या तिकडे नळदुर्गचं बोरी धरण आहे, तर कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही, तर मोठं धरण आहे, निगडी तलावापेक्षा जरा मोठं आहे. तर बघू शकता नळदुर्गच्या जवळ आलेलो आहोत आपण. इकडं अजून ज्वारी काढायचं आहे, आता ज्वारी हुरड्यामध्ये, अजून हुरड्यामध्ये येत आहे. तर आपल्यापेक्षा एक महिना नंतर यांचा सीझन चालू होत होतं. बघू शकता इकडं ऊस वगैरे थोडा थोडा आहे. गायस, तर नळदुर्गच्या बस स्टँडवरती आलेलो आहोत. बघू शकता मागं नळदुर्गचं बस स्टँड आहे आणि इकडं नळदुर्ग सोलापूर बस आलेले आहे. रिटर्न केव्हा जाते बघायला पाहिजे. तर तिथं बस आपल्याला लातूरच भेटणार आहे. 5 वाजता लातूर बस असते सोलापूरमधून. तर बघूया आता बस कोणती भेटते. तर ती शिवशाही एक होती, स्टँडिंग होती, आता हे बघायला पाहिजे कोणती बस आहे.
सो गाईज 2:56 टाईम झालेला आहे आणि सातारा हैदराबाद गाडी भेटलेली आहे, जी की सोलापूरवरून जाते, पंढरपूरला पण जाते. ॲक्च्युली तुम्ही जर आला तर तो नळदुर्गवरून आणि ही अंदूरवरून मधून जाते, पण ती बस थांबत नाही, डायरेक्ट बस आहे. नळदुर्गला आला तर नळदुर्गवरून जायला खूप बस आहे सोलापूरसाठी, तर पंढरपूरला पण जाऊ शकता, तुळजापूरला पण जाऊ शकता. तर चला बघूया किती वेळात आपण पोहोचतो. आता रिटर्न प्रवास चालू झालेला आहे. सो गायस, तर नळदुर्गवरून सोलापूरला 81 रुपये तिकीट आहे आणि सोलापूरवरून अंदूरला 71 रुपये तिकीट घेतलेलं आहे सकाळी फुल तिकीट. आणि सो गायस, तर आपण सोलापूरमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. समोर बस स्टँड आहे आणि आम्ही इथे नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. हॉटेल प्रभाकर हॉटेलचं नाव आहे, समोरच आहे बस स्टँडच्या. तर बघूया, पुरी भाजी मागवलेली आहे. तर आता 5:30 वाजता इथून लातूर बस आहे, तर 8:30 वाजता घरी पोहोचणार आहोत. तर पूर्ण 11 तासाचा प्रवास होणार आहे, 350 किलोमीटर होईल, जवळजवळ 300 तर किलोमीटर होणार आहे. तर बघूया पुरी भाजी कसं लागतं. तर गायज नाश्ता करून आम्ही थोडंसं तुळजापूर सोलापूरमध्ये फिरून आलेलो आहोत. तर बस अजून लागायची आहे, तिकडं बस थांबलेली आहे, मागे बस लावणार आहेत. तर थोडा वेळ साईडला बस थांबवून ते नाश्ता चहा वगैरे करतात. तर मी ऊसाचा रस प्यायला आलेलो आहोत. बघू शकता इकडं नवनाथ रसवंती ग्रह आहे, तर एकदम क्वालिटी रस आहे. तर बघूया, बस आवीन मामा गेलेला आहे जागा पकडायला. तर मित्रांनो इथं बघू शकता किट्टतचा भाऊ श्रेयस किट्टत. तर आपला उमदीचा मित्र भेटलेला आहे ज्युनियर. तर इथं कॉलेजला आहे तो, इंजिनिअरिंगला. तर तो भेटलेला आहे, गावी चाललेला आहे तो. तर काय पेपर झाले का काय?
झाले पेपर.
किती सेमचे? म्हणता घरला चाललाय. सो गायस, तर आपण 7:30 वाजता चडचणच्या बसस्टँडवरती येऊन पोचलेलो आहोत. तर सकाळच्या गेलेल्या बसनेच परत आलेला आहोत. तर बघू शकता हा व्ह्यू आहे संध्याकाळचा. तर तिकडे बसस्टँड आहे आणि बस दोनच आहे, तर खूप काही बसेस नाही आहेत. आणि ही इकडची शेवटची बस आहे जतला जायची, जी की 9:30 वाजता पोचते आणि आमच्या गावात 8:30 वाजता पोचते. तर अजून एक तास लागणार आहे. तर बघू शकता. तर चला बस स्टँड आहे, जायचं. सो गायस, तर टायमिंग हे 8 झालेला आहे आणि आम्ही उमदीमध्ये येऊन पोचलो आहोत. तिकडे बघू शकता उमदीमध्ये बस थांबलेली आहे आणि एक 10-15 मिनिटात आम्ही आपल्या स्टॉपवर पोहोचू. आता इथे प्रवास संपत आलेला आहे, तर अजून एक 20 मिनिटाचा प्रवास राहिलेला आहे. तर तर मित्रांनो फायनली घरी आलेलो आहे आणि थोडा फ्रेश झालेलो आहे. तर प्रवास संपलेला आहे, आता 9 वाजलेला आहे. जेवण वगैरे करतोय आता, कारण कंटाळा आला आहे. तर सकाळचा थोडीशी समरी सांगतो. लातूर बसने इथून आम्ही सोलापूरला गेलो. तिथं जायला 144 रुपये तिकीट आहे. तिथून बसस्टँडच्या डाव्या बाजूला रिक्षा लागतात. तिथून बाळेच्या खंडोबाला गेलो. पर पर्सन 20 रुपये तिकीट आहेत. बाळेच्या खंडोबाला परत येऊन आम्ही हैदराबादच्या बसने अंदूरला उतरलो. अंदूरवरून चिवरीला गेलो. अंदूरला 71 रुपये तिकीट बससाठी आहे. उमरगा किंवा हैदराबाद जाणाऱ्या बसेसने तुम्ही अंदूरला जाऊ शकता. तिथून चिवरीला जाण्यासाठी तुम्हाला वडा भेटतात आणि रिक्षा भेटतात. पर पर्सन 30 रुपये ते चिवरीच्या मंदिरापर्यंत सोडायला घेतात. तर तिथून आम्ही दर्शन घेतल्यानंतर गेलो नळदुर्गला, कारण नळदुर्गची रिक्षा होती. नळदुर्गसाठी 40 रुपये पर पर्सन रिक्षासाठी घेतात. थोडासा रस्ता कच्चा आहे आणि हायवेला जाऊन मिळतं, जो की नळदुर्गवरून तुळजापूरला रस्ता जातो तो हायवेला जाऊन मिळतो. आणि नळदुर्ग बसस्टँडवरती गेल्यानंतर आम्हाला सातारा हैदराबाद बस भेटली. प्रत्येक हैदराबाद बस ही अंदूरमध्ये थांबते. मी व्हिडिओमध्ये थांबत नाही असं सांगितलेलं होतं, पण पॅसेंजर आल्यानंतर त्यांनी बसमध्ये घेतले नळदुर्गमधून अंदूरला. तर हैदराबादला खूप साऱ्या बसेस आहेत. आपल्या जतमधून पण उमरग्याला 3 बस आहेत, जे की नळदुर्गला आणि अंदूरवरून जातात. तुम्ही एकही बस चिवरीला जात नाही. एक बस होती ती तुळजापूरवरून यायची, ती बंद केलेली आहेत. महामंडळाच्या एकही बसेस चिवरीमध्ये जात नाही. तुम्हाला अंदूरमध्ये उतरून जावं लागतं. तर रिटर्न यायचं झालं तर मी जो व्हिडिओमध्ये दाखवला आहे त्या जसं तुम्ही परत येऊ शकता जर तुम्ही जतमधून निघत असाल, कारण लातूर बस सकाळी जाते, परत रिटर्न लातूर बसला तुम्ही येऊ शकता. तर असा हा आजचा व्हिडिओ होता. आणि जुने मित्र सुद्धा भेटले मला. उमदीमध्ये तन्मय बसलेला होता आणि बसमध्ये यश आलेला आणि बरंचसं काही व्हिडिओमध्ये झालं. सोलापूरमध्ये थोडं फिरलं आणि मी मोबाईलला कवर घेतलेला तुम्हाला दाखवतो, थांबा. माझा मोबाईल आहे Vivo V20. तर बघू शकता हा कसा चमकतोय लाईटमध्ये. तर असा मोबाईल उटगी गावामध्ये माझ्याकडे एकट्याकडेच आहे, जो की अजून सुपर फास्ट चालतो. मी मेंटेन केलेला आहे त्याला. त्यावेळेस मी 24,000 दिलं. तर बघू शकता ह्या शायनीमुळे मी ट्रान्सपरंट कवर घेतलेलो आहे आणि टॉर्च लावल्यानंतर एकदम पूर्ण भारी दिसतो. बघू शकता पूर्ण टॉर्च लावल्यानंतर पुढंसुद्धा चमकतं अंधारामध्ये. तर बघू शकता कवर चमकतोय, तर मागून असा दिसतो. तर बघू शकता 2 कलर आहेत त्याच्यामध्ये. तर उन्हामध्ये खूप भारी दिसतं. असं कवर घेतलं सोलापूरमध्ये हिंडला आणि गोप्रोला केस घ्यायची होती, पण टाईम नसल्यामुळे आम्ही परत आलो. आणि सोलापूरमध्ये पुरी भाजी खाल्लेली चांगली होती. ते सोलापूरमध्ये खूप काय असं जेवण भेटत नाही, तिकडं राईस प्लेट भेटते, थोडंफार चांगलं चपात्या वगैरे असतात.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि काय अडचण आली तर कमेंट करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.